मित्रांनो, चौदा मे पासून सुरू झालेला कान्स फिल्म फेस्टिवल पंचवीस मे पर्यंत असणार आहे. सध्या बॉलिवूडसह संपूर्ण जगभरात कान्स फिल्म फेस्टिवलची हवा आहे. ऐश्वर्या राय, उर्वशी रौतेला, कियारा अडवाणी, आदिती राव हैदरी यांसारख्या अनेक अभिनेत्री कान्सच्या रेड कार्पेटवर दिसणार आहेत. त्यातच आता एक मराठमोळी अभिनेत्री देखील कान्सच्या रेड कार्पेटवर दिसणार आहे. अभिनेत्री छाया कदम यांना हा बहुमान मिळाला आहे. All we imagine as light या चित्रपटाचा प्रीमियर यंदाच्या कान्स सोहळ्यात होणार आहे. त्यानिमित्ताने छाया कदम या कान्ससाठी रवाना झाल्या असून त्यांनी एअरपोर्टवरून एक फोटो शेअर केला आहे. मराठमोळी अभिनेत्री कान्सच्या सोहळ्यात सहभागी होणार असल्याने मराठी विश्वातही अभिमानाचं वातावरण आहे. पायल कपाडिया यांच्या सिनेमात छाया कदम यांची महत्त्वाची भूमिका आहे. त्यासाठी त्यांना या सोहळ्याचे निमंत्रण आलंय. दरम्यान अभिनेत्रीने सोशल मीडियावर शेअर केलेल्या फोटोला चलो कान्स असं कॅप्शन दिलं आहे. सत्याहत्तरव्या कान्स फेस्टिवलमध्ये त्या सहभागी होणार असल्याची माहिती त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केली. छाया यांनी मराठी, हिंदीमध्ये अनेक भूमिका साकारल्या आहेत. सैराट, फँड्री, सरला एक कोटी, हम्पी हे चित्रपट त्यांनी विशेष गाजवले आहेत. त्याचबरोबर सिद्धार्थ जाधवचा हजार वेळा शोले पाहिलेला माणूस हा चित्रपट कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवण्यात आला. त्याचबरोबर एकोणीस मेला देखील दाखवण्यात येणार आहे. या संदर्भात पोस्ट करत सिद्धार्थने लिहिलं, कान्स फिल्म फेस्टिवलबद्दल खूप वेळा ऐकलं होतं. जेव्हा जेव्हा इथे आपला मराठी सिनेमा गेलाय तेव्हा तेव्हा अभिमान वाटायचा. कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये हजार वेळा शोले पाहिलेला माणूस या चित्रपटाची स्क्रीनिंग होत आहे आणि मी त्या सिनेमाचा भाग आहे. खूप आनंद झाला आहे. कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये जिथे जगभरातून गौरविलेले सिनेमा येतात आणि बघितले जातात, तिथे आपल्या मराठी सिनेमाचं स्क्रीनिंग होत आहे याचा मला खूप आनंद आहे. मित्रांनो, मुंबईतील शंभर वर्षांचा इतिहास असलेले नाट्यगृह वाचवण्यासाठी आता रंगकर्मी सरसावले आहेत. परळसारख्या मराठमोळ्या भागात असलेले दामोदर नाट्यगृह वाचवण्यासाठी आता अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष prashant damle यांनी कलाकारांसह उपोषणाचा इशारा दिला आहे. मुंबईतील परळ येथे असणारे सोशल सर्व्हिस लीगचे दामोदर नाट्यगृह एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून पुनर्बांधणीच्या कारणांनी बंद होते. या ऐतिहासिक नाट्यगृहाच्या जागी खासगी शाळेची वास्तू उभारण्याचा प्रस्ताव आहे. या विरोधात नाट्यकर्मींमध्ये नाराजी आहे. नाट्यगृह आहे त्याच जागी तब्बल नऊशे आसन क्षमतेचे नाट्यगृह असावे अशी मागणी करण्यात आली आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनात या नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीच्या कामाचे पडसाद उमटले. त्यानंतर अधिवेशनात नाट्यगृहाच्या तोडकामाला स्थगिती देण्याची घोषणा करण्यात आली. मात्र सोशल सर्व्हिस लीगने मे महिन्यापासून पुन्हा तोडकाम सुरू केले होते. सोशल सर्व्हिस लीगच्या या निर्णयाचा नाट्य परिषदेने तीव्र निषेध केला आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष prashant damle यांनी सांगितले की हा विषय समोपचाराने सुटेल अशी अपेक्षा होती, मात्र तसे न होता स्थगितीला न जुमानता तोडकाम सुरू करण्यात आले. या विरोधात सोशल सर्व्हिस लीगला पत्र लिहिले जाणार आहे. जर त्यांनी ऐकले नाही तर नाट्यगृह बचावासाठी कलाकारांना घेऊन रस्त्यावर उतरण्याचा इशारा अभिनेते prashant damle यांनी दिला आहे. मित्रांनो, स्कॅम एकोणीसशे ब्याण्णव आणि स्कॅम दोन हजार तीन the Telgi story नंतर hansal मेहता यांनी त्यांची आगामी स्कॅम मालिका स्कॅम दोन हजार दहा the Subrat Roy saga जाहीर केली आहे. तिसऱ्या भागाची पहिली झलकही समोर आली आहे. यावेळी hansal मेहता पंचवीस हजार कोटींचा घोटाळा उघड करणार आहेत. hansal मेहता यांनी दोन हजार वीस मध्ये घोटाळ्यांची मालिका सुरू केली. पहिल्या मालिकेत स्टॉक एक्सचेंज घोटाळ्याचा सूत्रधार हर्षद मेहता याची कथा दाखवण्यात आली. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये स्टॅम्प घोटाळा आणि अब्दुल करीम तेलगीच्या जीवनावर प्रकाश टाकण्यात आला.
स्कॅमच्या तिसऱ्या भागात हंसल SCAM दोन हजार दहा the Subrat Roy saga नावाने सुब्रत रॉय सहाराची कथा घेऊन येत आहेत. या मालिकेची निर्मिती ॲप्लॉज एंटरटेनमेंटने केली आहे. hansal मेहता यांनी गुरुवारी सोशल मीडियाच्या माध्यमातून आगामी मालिकेची पहिली झलक शेअर केली. मोशन पोस्टरमध्ये एक व्यक्ती स्टेजवर उभा असल्याचे दिसत आहे आणि त्याच्यासमोर हजारो लोक आहेत. सध्या स्कॅम दोन हजार दहाच्या कास्टिंगचे अनावरण अद्याप झालेले नाही. ही मालिका सोनी लाईव्हवर प्रसारित होणार आहे. hansal मेहता यांची स्कॅम दोन हजार दहा ही मालिका तमल बंदोपाध्याय यांच्या सहारा the untold story या पुस्तकावर आधारित आहे. पुढील अपडेट आहे अंकिता लोखंडेबद्दल. पवित्र रिश्ता फेम ankita lokhande ही कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे चर्चेत असते. काही दिवसांपूर्वी अंकिता तिच्या डान्स व्हिडिओमुळेही चर्चेत आली होती. मात्र आता तिच्या चर्चेत येण्याचं कारण काही दुसरंच आहे. अंकिताचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहताच नेटकऱ्यांनी तिला ट्रोल करण्यास सुरुवात केली आहे. त्याचं कारण म्हणजे अंकितानं मंदिरात जाताना परिधान केलेले कपडे, ते पाहून तिला ट्रोल केलं जात आहे. अंकिता लोखंडेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओत अंकिताच्या हातात बँडेड केल्याचं दिसत आहे, तर शॉर्ट्स आणि ओव्हरसाईज टी शर्ट घातलेली अंकिता घाईत गाडीत बसताना दिसते. अंकिताच्या हाताला असलेला फ्रॅक्चर पाहून पापाराजी अंकिताला सतत विचारताना दिसतात की कशी आहेस आणि आता हाताला काय झालंय. पापाराजींना पाहून अंकिता स्वतःला कॅमेरापासून लपवण्याचा प्रयत्न करताना दिसते. ती असंच बोलते की यार मंदिरात आले होते. नेटकऱ्यांना अंकिताच्या शॉर्ट्समध्ये मंदिरात जाणं हे आवडलेलं नाही. यानंतर बघूया पुढील अपडेट. कंगना रानौतचा पुढचा चित्रपट इमर्जन्सीची रिलीज डेट पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आली आहे. निर्मात्यांनी सोशल मीडिया पोस्टद्वारे घोषणा करताना ही माहिती दिली. निर्मात्यांनी लिहिले की आजकाल कंगना देशाच्या सेवेत व्यग्र असल्याने आम्ही इमर्जन्सी चित्रपटाची रिलीज डेट पुढे ढकलत आहोत. याबाबत अधिक माहिती आम्ही तुम्हाला लवकरच देऊ. हा चित्रपट आधी गेल्या वर्षी चोवीस नोव्हेंबरला आणि त्यानंतर यावर्षी चौदा जूनला रिलीज होणार होता. सध्या कंगना आपला संपूर्ण वेळ निवडणूक प्रचारात घालवत आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मंडी जिल्ह्यातून कंगना भाजप उमेदवार आहे. अशा परिस्थितीत त्यांना या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी वेळ देता येत नाही. कंगनाशिवाय अनुपम खेर, श्रेयस तळपदे, महिमा चौधरी आणि मिलिंद सोमन यांसारखे कलाकारही इमर्जन्सीमध्ये दिसणार आहेत. दिवंगत अभिनेते दिग्दर्शक सतीश कौशिक यांचाही हा शेवटचा चित्रपट आहे. मित्रांनो, अभिनेता ऋतिक रोशन याची पहिली पत्नी सुझेन खान तिच्या खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. ऋतिक रोशन याला घटस्फोट दिल्यानंतर सुझेन अभिनेता आणि मॉडेल arslan गोनी याला डेट करत आहे. नुकतंच झालेल्या एका मुलाखतीत arslan गोनी याचा भाऊ आणि अभिनेता अली गोनी याने arslan सुझेन यांच्या नात्यावर मोठं वक्तव्य केलं आहे, ज्यामुळे arslan सुझेन यांच्या लग्नाच्या चर्चांनी जोर धरला आहे. नुकतंच झालेल्या एका मुलाखतीत सुझान हिचे कौतुक करत अली गोनी म्हणाला, सुझान माझ्या भावाची पार्टनर आहे, यासाठी मी आनंदी आहे. सुझान आमच्या कुटुंबात सकारात्मक वातावरण घेऊन आली आहे. मला आनंद होत आहे की सुझान माझ्या भावाच्या आयुष्यात आहे. शिवाय दोघांच्या लग्नाबद्दल देखील हिंट दिली, पण दोघांपैकी कोणीही लग्नाबद्दल अधिकृत माहिती दिलेली नाही. घटस्फोटानंतर ऋतिक याने सबा आझाद हिचा हात धरला, तर सुझेन खान हिने arslan गोनी याचा हात धरला. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऋतिक आणि arslan एकमेकांचे चांगले मित्र आहेत. अनेक पार्ट्यांमध्ये देखील दोघांना एकत्र स्पॉट करण्यात आला आहे. यानंतर एक महत्त्वाची अपडेट. तेरा मे रोजी घाटकोपर इथे संध्याकाळी साडेचारच्या सुमारास महाकाय लोखंडी होर्डिंग वादळी वाऱ्यामुळे कोसळून पेट्रोल पंपावर पडलं. एकशे चाळीस बाय एकशे चाळीस चौरस फुटांचा हा फलक क्षणार्धात पडल्यामुळे जवळ उभी असलेली वाहनं आणि शंभरहून अधिक नागरिक त्याखाली सापडले. त्यात अभिनेता कार्तिक आर्यनच्या जवळच्या व्यक्तींचाही समावेश आहे.
कार्तिकच्या मामा मामींनी घाटकोपरच्या होर्डिंग दुर्घटनेत आपला जीव गमावला आहे. घटनेच्या पन्नास तासांनंतर त्यांचा मृतदेह सापडला, तेव्हा त्यांना ओळखणंही कठीण होतं. अंगठीवरून त्यांची ओळख पटवण्यात आली आहे. मृतदेह सापडल्यानंतर त्यांच्या पार्थिवावर गुरुवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कार्तिक आर्यन सुद्धा उपस्थित असल्याची माहिती समोर येत आहे. मनोज चंसोरिया आणि त्यांची पत्नी हे कारने प्रवास करत होते. त्यावेळी होर्डिंगजवळ असलेल्या पेट्रोल पंपाजवळ त्यांनी पेट्रोल भरण्यासाठी कार थांबवली होती. हे दोघं मध्य प्रदेशला त्यांच्या घरी जात होते. पेट्रोल पंपाजवळ त्यांची कार थांबताच महाकाय होर्डिंग कोसळला आणि या होर्डिंगखाली त्यांची कार आली आणि त्यात त्यांनी प्राण गमावले. घटनेच्या तीन दिवसानंतर बचाव कार्यादरम्यान त्यांचे मृतदेह सापडले आहे. तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.